राज्य शासन तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमाने येथील माजी नगरसेविका माधुरी प्रशांत काळे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या शासन आपल्या दारी या उपक्रमास जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला राज्य शासन आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून पालिका क्षेत्रातील प्रत्येक प्रभागात हा कार्यक्रम राबवण्यात येतोय शासनाच्या विविध योजनांचा एकाच जागेवर लाभ मिळावा या उद्देशाने या उपक्रमाचं प्रभागा प्रभागात आयोजन करण्यात येत आहे याचाच एक भाग म्हणून सोमवारी विजयनगर येथील माजी नगरसेविका माधुरी प्रशांत काळे आणि प्रशांत काळे यांच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात आला या उपक्रमाचा शेकडो नागरिकांनी लाभ घेतला यावेळी माजी नगरसेवक निलेश शिंदे माधुरी काळे शिवसेना पदाधिकारी प्रशांत काळे रमाकांत देवळेकर मनोज बेळमकर यांच्यासह महापालिका तसेच तहसील कार्यालयाचे अधिकारी उपस्थित होते महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री मान्य एकनाथ शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासन दारी हा कार्यक्रम चालू आहे त्याचाच एक भाग म्हणून कल्याणमध्ये वॉर्ड वॉइस महानगरपालिकेच्या माध्यमातून महानगरपालिकेचे आयुक्त मान्य झाकड मॅडम आणि आमच्या परिसराचे सहाय्यक आयुक्त थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाने खाली गेल्या आठ दिवसापासून पुढील एक महिनाभर पूर्ण कल्याण डोंबोली महानगरपालिकेमध्ये हा कार्यक्रम पार पाडला जात आहे त्यामध्ये शासनाच्या विविध योजना ह्या डायरेक्ट शास लोकांना त्यांच्या त्यांच्या विभागापर्यंत <coughs> विभागापर्यंत पोचवले जात आहेत त्यामध्ये आज जवळजवळ इथं तेवीस विभागाचे वेगवेगळे विभागाचे प्रमुख त्यांच्या अधिकारी त्यांचे कर्मचारी आलेले आहेत आणि या ठिकाणी शासन प्रत्यक्ष लोकांना त्याचे ला लाभ मिळत आहे यामध्ये राज्य शासन आहे केंद्र सरकार आहे महानगरपालिका आहे शासनाचे अंगीकृत उपक्रम आहेत जसे महामंडळं आहेत तसेच शासनानं विविध कारागीर लोकांसाठी जे काय अर्थसहाय्य उपलब्ध करून दिले आहे त्यासाठी या ठिकाणी फॉर्म भरून घेतले जातात त्याची स्कूटणी करून तातडीने त्यांना लाभ देण्यात येते अशा दे पद्धतीने हा शासन आपल्या दारे कार्यक्रम राबवत आहेत आणि त्याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आम्ही आमच्या वतीने आवाहन करतो